हे दोन्ही चेहरे, भाऊसाहेब वाकचौरे असो, सदाशिवराव लोखंडे असो, हे लोकांना मान्य नाही आहेत. आता त्यांनाही पर्याय हवाय. तुम्हाला वाटतंय बी टीम आहे तर मग नगण्य आहे ना, मग तुम्ही एवढे कशाला घाबरताय त्याला? बी टीम बद्दल चर्चा जरी कशाला होते, त्याचा अर्थच हा आहे की कुठेतरी विरोधकांच्या पायाच्या खालची वाळू हळूहळू घसरते, त्यांना दिसतंय की आपला पराभव निश्चित आहे. ज्या पद्धतीचं राजकारण झालं, राखीव मतदारसंघ असल्यामुळे जे काही एक प्रतिसाद त्या सगळ्या निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींचा राहिला तो अतिशय निराशाजनक होता. आजही तुम्ही जर बघाल तर सगळी दारोमदार ही थोरात साहेबांवरती आहे. जर त्यांनी नाही मदत केली तर भाऊसाहेब वाकचौरेंचं काय होणार?
राज्य सरकारने आमची मराठा आरक्षणासाठी फसवणूक केलेली आहे असं मनोज जरांगे पाटील म्हणतात.
समाजामध्ये ती भावना आहे की फसवणूक झाली आणि ते मला आता प्रचार करताना पण ते जाणवतंय की ह्या सरकारच्या विरोधात खूप तीव्र भावना आहे त्या सगळ्या युवकांमध्ये आहे आणि ती मतदार पेटीतून दिसणार आहे आपल्याला.
नमस्कार, I love नगरच्या या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षाताई रुपवते आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार उत्कर्षाताई, तुमचं कुटुंब हे पूर्वी आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबरोबर होतं, ते आंबेडकर नंतर काँग्रेस, पुन्हा आंबेडकर, हा तुमचा कुटुंबाचा प्रवास आंबेडकर ते आंबेडकर हा कसा झाला?
नमस्कार दादा, नमस्कार. दादासाहेब हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एकदम जवळचे कार्यकर्ते होते. सिद्धार्थ वसतिगृहाचे ते पहिले अधीक्षक राहिलेले आहेत मुंबईच्या. त्यामुळे ते जे नातं होतं ते वेगळं होतं, ते राजकीय नसून सामाजिक जास्त होतं आणि जी चळवळ बाबासाहेबांनी उभी केली त्याच्यामध्ये ते कार्यकर्ते म्हणून अग्रेसर राहिले. बाबासाहेबांनंतर रिपब्लिकन पक्षाचा जे काही एक प्रवास राहिला त्याच्यामध्ये दादासाहेबांना लक्षात आलं की मेनस्ट्रीम पॉलिटिक्समध्ये जर आपल्याला जायचं असेल, आपल्या समाजाचे प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला मेनस्ट्रीम पक्षांमध्ये येण्याची गरज आहे आणि त्यामुळे काँग्रेसमध्ये येण्याचा त्यांनी निर्णय घेतला. अर्थातच त्यावेळेस पण त्यांना विरोध बराच झाला होता, पण तो सगळा विरोध पत्करून त्यांनी ते केलं आणि एका झटक्यात आंबेडकरी जनता जी आहे ती काँग्रेसला जोडली गेली दादासाहेबांच्या माध्यमातून आणि जे काम दादासाहेबांनी उभं केलं ते ऐतिहासिक राहिलं. आता ह्या इतक्या वर्षांच्या प्रवासानंतर तीन पिढ्या माझ्या काँग्रेसमध्ये गेल्या. मी स्वतः, माझे वडील, दादासाहेब स्वतः, आणि ज्या पद्धतीचं काम आम्ही केलं हे प पूर्णपणे पक्षाला समर्पित होऊन समाजाला सोबत घेऊन ते काम झालं. पण गेल्या एक पंधरा वीस वर्षामध्ये जेव्हा शिर्डी लोकसभेचा विषय आला आणि अर्थातच पक्षाने संधी दिली, संधी दिली नाही असं नाही, मी वेगवेगळ्या पदांवर काम केलं, वडिलांनी पण वेगवेगळ्या पदांवर काम केलं, पण शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं जेव्हा आपण बोलत आहोत तेव्हा मतदारसंघ आठमध्ये राखीव झाला आणि राखीव झाल्यानंतर साहजिक ह्या मतदारसंघामध्ये असलेल्या कामाच्या जोरावरती आम्ही उमेदवारी मागत होतो. पण सलग तीन पंचवार्षिक तीन पंचवार्षिक पक्षाने तो न्याय दिला नाही आणि ह्यावेळेस तर महाविकास आघाडीच्या सगळ्या वाटाघाटीमध्ये कुठेतरी पुन्हा एकदा तोच अन्याय झाला आणि ही शेवटची संधी होती, कारण एकोणतीसमध्ये जेव्हा रिझर्वेशन असेल तेव्हा कोणी या मतदारसंघामध्ये राखीव उमेदवार देऊ शकणार नाहीये. त्यामुळे माझा आग्रह होता पक्षाकडे, महाविकास आघाडीकडे, पण ते झालं नाही आणि मग हा निर्णय मला घ्यावा लागला. त्याच्यामध्ये पण जो व वंचित बहुजन आघाडीचा जो पर्याय माझ्यासमोर होता तो अतिशय सक्षम होता आणि विचाराने कुठेतरी एकाच लेवलला असल्यामुळे मला तो निर्णय घेणं त्यातल्या त्यात सोपा झाला.
दादासाहेबांनी त्यावेळेस काँग्रेस मध्ये प्रवेश केला होता, तो का केला होता? काय त्यांच्या त्यामागे त्यांची वैचारिक भूमिका काय होती?
विचारी भूमिका हीच होती की समाजाचे प्रश्न जर तडीस न्यावे न्यायचे असतील, समाजाला खरंच आपल्याला खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा असेल तर आपल्याला मुख्य प्रवाहामध्ये काम करावं लागणार आहे. तेव्हाचा मुख्य प्रवाह काँग्रेस होता आणि सत्ता जी होती ती काँग्रेसकडे होती. त्यामुळे मुख्य प्रवाहामध्ये येऊन आपल्या समाजाला काय न्याय देता येईल, इतर वंचित समाजाला काय न्याय देता येईल, ह्या भूमिकेतून दादासाहेबांनी ती तो निर्णय घेतलेला, तो रास्त होता. आजही आपल्याला पिढ्यानपिढ्यानंतर ते दिसत आहे की त्यावेळेस केलेलं दादासाहेबांचं काम आजही त्या लोकांपर्यंत तसंच पोहोचलेलं आहे.
माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरेंबाबत तुम्ही नाराजी व्यक्त केली होती, काय काय घडलं होतं? तुम्ही त्यांना तिकीट जाहीर करताच नाराज झालात काय?
बा आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे हे तसे वयाने मोठे आहेत, माझे वडीलधारी आहेत, पण जी राजकीय भूमिका त्यांनी वारंवार बदलली त्याच्यामुळे त्यांचं स्वतःचं नुकसान तर झालंच झालं, पण मतदारसंघाचंही नुकसान झालं, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचंही खूप मोठं नुकसान झालं. पहिले काँग्रेसमध्ये ते होते, म्हणजे सेवानिवृत्त झाल्यानंतर पहिली त्यांनी प्रयत्न खरं काँग्रेसमध्ये केला, काँग्रेसमध्ये तिकीट मिळत नाही मग ते सेनेत गेले, सेनेमधून तिकीट मिळालं ते निवडून आले, निवडून आल्यानंतर पुन्हा त्यांनी दोन हजार चौदामध्ये शिवबंधन तोडलं, साईबाबांची खोटी शपथ त्यांनी घेतली, साईबाबांची शपथही त्यांनी तोडली आणि त्याच्यानंतर पुन्हा ते काँग्रेसमध्ये आल्यानंतर त्यांनी इथून उमेदवारी केली आणि ती हारल्यानंतर पुन्हा ते काँग्रेसच्या बाहेर गेले, पुन्हा ते बीजेपीमध्ये जाऊन त्यांनी श्रीरामपूरची निवडणूक लढवली, मग दोन हजार एकोणीसमध्ये अपक्ष लोकसभेची निवडणूक लढवली आणि आता पुन्हा सेनेत आले. तर हा जो सगळा प्रवास आहे मला वाटतं कुठल्याही व्यक्तीसाठी एवढा लांबचा प्रवास जरा म्हणजे वेगळ्या प्रकारचा वाटतो मला आणि त्याच्यामुळे लोकसभेची मतदारसंघाची तर हानी झालीच, पण जे कार्यकर्ते त्या त्या पक्षामध्ये काम करत होते, त्या त्या आघाड्यांवर काम करत होते, त्यांचीही मोठ्या प्रमाणात हानी झाली. त्यामुळे मला व्यक्ती म्हणून त्यांना काहीच विरोध नाहीये, ते व्यक्ती म्हणून चांगलेच आहेत त्याच्याबद्दल नाही, पण जे भूमिका ते बदलत राहिले त्याचा मला विरोध आणि त्याच्याबद्दल मी सुरुवातीपासून बोलत आलेले आहे.
प्रकाश आंबेडकरांच्या तुम्ही संपर्कात कशा आला? तर तुम्ही काँग्रेसमध्ये होतात, तर भाऊसाहेब थोरातांची साथ सोडून तुम्ही डायरेक्ट प्रकाश आंबेडकरांच्या संपर्कात.
नाही, काँग्रेसमध्ये होते तेव्हाच जेव्हा हे सगळं महाविकास आघाडीचं मी काम बघत होते आणि ज्या पद्धतीने त्या सगळ्या घडामोडी घडत होत्या की वारंवार लोक सांगत होते, पक्षाचे पदाधिकारी सांगत, दोन्ही पक्षाचे पदाधिकारी सांगत असताना देखील अट्टहास का, आणि जो अट्टहास झाला त्यामध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये खरं तर दोन उमेदवार, दोन आमदार जे आहेत ते काँग्रेसचे होते आदरणीय थोरात साहेब आहेत, कानडे साहेब आहेत, त्यामुळे आग्रह होता की पक्षाला ती जागा मिळावी. आजही तुम्ही जर बघाल तर सगळी दारोमदार ही थोरात साहेबांवरती आहे. जर त्यांनी नाही मदत केली तर भाऊसाहेब वाकचौरे यांचं काय होणार हे आपल्यालाही माहिती आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने आम्ही ती ताकद जी आहे म्हणून काँग्रेसला आम्ही ते तिकीट मागत होतो. पण जेव्हा ते लक्षात आलं की ते होत नाही आणि पुन्हा पुन्हा तेच तेच चेहरे देणार आहेत, तेव्हा माझ्यासमोर या पर्याय होता की मी काय करावं. मी एक दहा पंधरा दिवस पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये फिरले, बऱ्याच लोकांशी माझं बोलणं झालं, बऱ्याच युवकांशी महिलांशी संपर्क झाल्यानंतर त्यांना मला लक्षात आलं की पर्याय हवा लोकांना. हे दोन्ही चेहरे भाऊसाहेब वाकचौरे असो, सदाशिवराव लोखंडे असो, हे लोकांना मान्य नाही आहेत आता, त्यांनाही पर्याय हवा आहे. मग तो पर्याय काय असू शकतो हा विचार केल्यानंतर मला खूप लोक असं म्हणाले, माझ्या समाजातले इतर समाजातले, तुम्ही साहेबांची भेटा, तुम्ही भेट घ्या, चर्चा करा, त्यांनाही विचारा काय होऊ शकेल. एक साधी भेट मी घेतली फक्त राजगृहावर जाऊन, एक फोटो तो जो व्हायरल झाला आणि त्याच्यामुळे जी चर्चा मतदारसंघामध्ये सुरू झाली ती मला वाटतं ही आजपर्यंत कुठल्याही मतदारसंघात झालेली नसणारी ऐतिहासिक तो एक फोटो होता. आणि त्याच्यानंतर जे माझ्याबरोबर झालंय गेले वीस पंचवीस दिवसामध्ये ते तर फारच वेगळ्या प्रकारची एक ऊर्जा जी मला मिळाली आणि जो प्रकारचा एक रिस्पॉन्स मिळाला तो फार वेगळ्या पद्धतीचा. त्यामुळे ती चर्चा जी होती ती अगदी प्राथमिक होती की मतदारसंघाची परिस्थिती काय, काय झालं पाहिजे, ह्या प्रकारची चर्चा होती. पण आता जे त्याला मूर्त रूप मिळाले वेगळ्या पद्धतीने, त्यामुळे मी काय फार वेळ त्यांच्या संपर्कात होते वगैरे असं काही नाही. एकच भेट मी त्यांची घेतली, त्यानंतरचा हा सगळा प्रवास होता.
वंचित बहुजन आघाडीला बी टीम समजलं जातं भाजपचं, काही आरोप पण करतात ते, त्यावर तुमचं काय मत आहे?
मला असं वाटतं की आता विरोधकांनी थोडं काहीतरी नवीन विषय घ्यावा. जेव्हा आपण पराभूत होतोय दिसल्यावर मग दुसऱ्यांवर आरोप करणं हा एक साधारण प्रक्रिया असते, तीच कुठेतरी सुरू आहे. वंचित बहुजन आघाडी जेव्हा तुम्हाला मदत करते, सात मतदारसंघामध्ये तुम्हाला पाठिंबा देते, आदरणीय सुप्रियाताई सुळेंना पाठिंबा देते, छत्रपती शाहूजी शाहू महाराजांना पाठिंबा देते, तेव्हा ते बी टीम नसतात. पण आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी, आपला पक्ष वाढवण्यासाठी जेव्हा ते काम करतात किंवा युवकांना संधी मिळावी, आता माझ्यासारख्या एका युवकांना त्यांनी संधी दिली तेव्हा आम्ही बी टीम कसे काय ठरतो, हा माझ्या पुढचा खरं तर प्रश्न आहे. त्यामुळे बी टीम वगैरे काही नाही. वंचित बहुजन आघाडी आपल्या हिमतीवर लढत आहे आणि जे काही समाज घटक त्यांनी ज्या समाजांसोबत काम केलं तर सगळ्या समाज घटकांना एकत्र घेऊन काम करत आहे. आणि जर बी टीम असेल, तुम्हाला वाटतंय बी टीम आहे, तर मग नगण्य आहे ना, मग तुम्ही एवढे कशाला घाबरताय त्याला किंवा एवढं कशाला त्याला तुम्ही एवढं म्हणजे बद्दल त्याच्या बी टीम बद्दल चर्चा जरी कशाला होते, त्याचा अर्थच हा आहे की कुठेतरी विरोधकांच्या पायाची खालची वाळू हळूहळू घसरते, त्यांना दिसतंय की आपला पराभव निश्चित आहे, त्याच्यामुळे अशा चर्चा होत आहेत.
बाळासाहेब थोरातांना तुम्ही काही बोललात का या संदर्भात? तुम्ही पक्ष सोडला त्याच्यानंतर काही?
मी साहेबांशी वारंवार बोलत आले आणि मी कधीच हे अमान्य नाही केलं की साहेबांनी खूप मदत मला माझ्या सगळ्याच प्रवासात केलेली आहे आणि मी त्यांच्याशी खूप मोकळेपणाने बोलत आले सगळ्याच विषयांवरती. लोकसभेबद्दलची तयारी जेव्हा मी सुरू केली मागच्या वर्षी जेव्हा मी त्यांना भेटले तेव्हा पण मी अगदी प्रांजळपणे सांगितलं की साहेब ही माझी शेवटची संधी आहे, त्यामुळे मी पूर्ण प्रयत्न करणार आहे. आणि ते म्हटले कामाला लाग, आपण बघूया. ज्या पद्धतीने हे सगळं होत गेलं त्यांनी नक्कीच प्रयत्न केले की जागा राहावी काँग्रेसकडे, आमच्यासाठी जरूर त्यांनी प्रयत्न केले. पण ते एकूणच शिवसेनेच्या सगळ्या रेट्यामुळे आपण बघितलं सांगलीमध्ये काय झालेलं आहे आणि आता शिर्डीमध्ये काय होत आहे, त्यामुळे कुठेतरी तो महाविकास आघाडीतला जो प्रश्न होता तो नाही तडीस गेला आणि त्यामुळे ही जी भूमिका घ्यावी लागली. आणि साहेबांना प्रत्येक पावलावर मी सांगत होते की साहेब हे नाही झालं पाहिजे, हे मला योग्य वाटत नाहीये. मी शेवटचा निर्णय जेव्हा घेतला तेव्हा पण मी साहेबांना भेटून माझा राजीनामा दिला होता आणि मी त्यांना माझी भूमिका स्पष्टपणे सांगितली की ह्या कोणाच्या विरोधात किंवा तुमच्या विरोधात हा निर्णय नाही, ही मला माझं राजकीय अस्तित्व, एक समाजाचं अस्तित्व टिकवण्यासाठीची ही एक आमची धडपड आहे आणि ती करण्यासाठी मला निर्णय घ्यावा लागतोय. एक वडीलधारे म्हणून नक्कीच त्यांनी मला सल्ला दिला होता की उत्कर्षा तू कुटुंबातली मुलगी आहेस, तुला पक्षामध्ये खूप वाव आहे, त्यामुळे हा निर्णय घेऊ नको, आपण पुढे बघूया. पण माझं एकच म्हणणं होतं की राजकीय ना विधानसभेमध्ये ना लोकसभेमध्ये ही संधी पुन्हा येणं नाहीये. जो वातावरण मी बघत होते, जी मला रिस्पॉन्स किंवा जो प्रतिसाद बघत होते येणं नाही, त्यामुळे ही संधी मला घेणं भाग होतं आणि मी ती घेतलेली आहे.
तुम्ही मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली, काय झाली चर्चा?
गरजावंत मराठ्यांना आरक्षण मिळावं ह्यासाठी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा जो लढा आपण गेल्या एक वर्षामध्ये बघत आहोत, मला वाटतं महाराष्ट्राच्या आणि देशाच्या इतिहासात असे लढे फार कमी झालेले आहेत आणि त्या लढ्यांना आम्ही सातत्याने एक पाठिंबा देण्याचा प्रयत्न केला. <clears throat> त्यांच्या सगळ्याच उपोषणांना जिथे आमचे युवक मित्र मंडळ बसलेले होते मराठा समाजातील, त्यांना भेटून मी त्यांच्याही भावना जाऊन जाणून घेतल्या आणि त्यावेळेस जी एक ऊर्जा त्यांच्यामध्ये मला दिसली होती तीच ऊर्जा मला आज जेव्हा मी प्रचार करत आहे त्यावेळेस मला दिसत होती. अनेक युवकांचं म्हणणं होतं की ताई ताई तुम्ही दादांची भेट घ्या, त्यांची तब्येत बरी नाही, तुम्ही विचारपूस करा. आणि अनायसे आम्ही निवासाला होतो, ते मला कळलं की औरंगाबादला पुन्हा त्यांना ॲडमिट केलंय. आम्ही सहज विचारलं आणि ते म्हटले या भेटायला हरकत नाही. भेटले आणि जी चर्चा आमच्यात झाली ती अतिशय अराजकीय होती. दादा तुम्ही लवकर बरे व्हा, तुमची ऊर्जा आम्हाला हवी आहे, तुमचे सगळे लोक वाट बघत आहे की तुम्ही परत कधी फील्डमध्ये उतरता, या अनुषंगाची चर्चा त्याच्यात झाली, फार काही राजकीय चर्चा त्याच्यात झालेली नाही.
ते काही बोलले का त्यावेळेस तुम्हाला काही म्हणाले?
ते नक्कीच म्हणाले की आम्ही दोन तीन ठिकाणी पाठिंबा जाहीर केलाय, छत्रपती शाहूजी महाराज आणि प्रकाश आंबेडकर साहेब यांना पाठिंबा जाहीर केलाय आणि बाकी मतदारसंघांमध्ये लोकांना जो उमेदवार चांगला वाटतो, लोकांना जो उमेदवार सुशिक्षित वाटतो, तुमच्यासाठी काम करेल, धडपड करेल असं वाटतो, अशा लोकांना मदत करावी अशा आम्ही सांगितलेलं आहे.
राज्य सरकारने आमची मराठा आरक्षणासाठी फसवणूक केलेली आहे असं मनोज जरांगे पाटील म्हणतात. तुम्हाला वाटतं का की राज्य सरकारने फसवणूक केलेली?
खरं तर राज्य सरकारने ज्या पद्धतीने तो विषय हाताळला, आपण सगळ्यांनी मीडियाच्या माध्यमातून तर अगदी सरळ बघितलं होतं की एक करायचं आणि एक बोलायचं आणि दुसरं करायचं, ह्या पद्धतीचं जो एक राजकारण झालं ते अतिशय दुर्दैवी आहे. कारण कुठेतरी समाजाने त्यांच्यावर विश्वास टाकला होता. जे वारंवार सी एम असो, डेप्युटी सी एम असो, त्यांचे जे सगळे शिष्टमंडळ येत होते, भेटत होते, पण त्या प्रक्रियेमध्ये कुठेतरी निर्णय घेण्यामध्ये सरकार कमी पडलं आणि जे त्यांना हवं होतं ते झालं नाही. त्याच्यामुळे समाजामध्ये ती भावना आहे की फसवणूक झाली आणि ते मला आता प्रचार करताना पण ते जाणवतंय की ह्या सरकारच्या विरोधात खूप तीव्र भावना आहे त्या सगळ्या युवकांमध्ये आहे आणि ती मतदार पेटीतून दिसणार आहे आपल्याला.
तुम्ही राधाकृष्ण विखे पाटलांशी भेटलात, काय झालं, काय बोलणं झालं, काय चर्चा?
अ, मला असं वाटतं की ना एखादा मुद्दा नको त्या पद्धतीने जेव्हा पुढे येतो तो थोडासा काळजीपूर्वक भाग आहे. कारण मी डे वन पासून, पहिल्या दिवसापासून हे म्हटलं की मी या जिल्ह्याची मुलगी आहे, मी या जिल्ह्याची भूमिकन्या आहे, मला आई वडील नाही आहेत, मला जी काही आहे आता ते हेच माझं कुटुंब आहे सगळं अहमदनगर जिल्हा. तर त्याच्यामध्ये जे कोणी राजकीय पक्ष असतील, ज्या सगळ्यांचे आमचे संपर्क राहिलेले, संबंध राहिले, पक्षामध्ये आम्ही सोबत काम केलेले, पिचड साहेब असो, लहामटे साहेब असो, खाली कोल्हे काळे साहेब असो, राधाकृष्ण विखे साहेब असो, गडाख साहेब असो, या सगळ्यांना मी भेटून ही माझी एक रिक्वेस्ट करणार की माझी शेवटची संधी तुम्ही सगळे मदत करा. त्या पद्धतीनेच मी साहेबांना भेटलेले होते. साहेबांनी पण तेव्हा हेच म्हटलं की तुझं काम पक्षात राहिलेलं त्याचा निर्णय कसा होतोय. मी त्यांना सगळी भूमिका माझी स्पष्ट सांगितली आणि त्यांनाही मी तेच म्हटलं की माझी शेवटची संधी आहे साहेब, तुम्ही मदत करा, एवढंच म्हटलं, बाकी काही चर्चा तिथे झालेली नाही.
मागील वर्षभरापासून तुम्ही सगळा मतदारसंघ पिंजून काढता आहात, कसा प्रतिसाद आहे?
<clears throat> खरं म्हटलं तर मतदारसंघामध्ये प्रलंबित प्रश्न अनेक आहेत, म्हणजे एक ना अनेक आहेत. त्या सगळ्या प्रश्नांवरती काम करण्याची गरज आहे. म्हणजे तो नगर मनमाड हायवेपासून ते आमच्या महिलांचे घरगुती प्रश्न या एवढा मोठा तो रेंज आहे आणि एवढ्या मोठ्या रेंजवरती एक खासदार म्हणून भूमिका करत असताना अनेक प्रश्नांच्यावर आम्ही काम करू शकतो. युवकांचे जे सगळे बेरोजगारीचे प्रश्न, शिक्षणाचे प्रश्न आहेत. आपण आता येताना पिंपरकणाला बघत असाल रस्त्यांची काय अवस्था होती, रस्त्यांचे प्रश्न, पाण्याचे पाटपाण्याचे प्रश्न आहेत, असे खूप प्रश्न आहेत. पण ते काहीही न हाताळता ज्या पद्धतीचं राजकारण झालं, राखीव मतदारसंघ असल्यामुळे जे काही एक प्रतिसाद त्या सगळ्या निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींचा राहिला तो अतिशय निराशाजनक होता. त्यामुळे ते प्रश्न दिसत असताना, ते सगळे प्रश्न बघत असताना मला वाटतं की एक भूमिका घेऊन पुढे काम करणारी मी कार्यकर्ती आहे. नक्कीच त्या सगळ्या प्रश्नावरती काय काम होऊ शकतं हे मी माझ्या जाहीरनाम्यामध्ये आता लवकरच सांगणार आहे आणि लोकांनी ते वाचावं, ते समजून घ्यावं, माझी भूमिका काय ती समजून घ्यावी आणि मग त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा. त्यामुळे हे जे प्रश्न सगळे आहेत त्याच्यावर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये काम करण्याची संधी मला मिळेल अशी अपेक्षा आहे मला.
तुम्ही जशा कार्यकर्ते आहात, नेते आहात, तशी एक आई पण आहात. तुमचं एक लहान मूल आहे, त्या मुलाला तुम्ही सोडून आहात, इकडे प्रचार करताय नवरा बायको, एकटा येतो, काय वाटतं तुम्हाला?
तुम्ही असे प्रश्न विचारले तर मग अडचण होते. नाही, खरं तर आई वडील होते तोपर्यंत सोपं होतं की आई असायची, ती काळजी घ्यायची. पण आता आम्ही इतके सगळे या प्रचारामध्ये व्यस्त आहे, तर रात्री दोन वाजता घरी पोहोचतोय, सकाळी सहा वाजता निघतो, तर साहजिक तो लहान आहे वयाने, काळजी घेणारं मोठं कोणी घरी नाही, त्यामुळे त्याला मग सासू सासरे मुंबईला सांभाळत आहेत. एक वीस पंचवीस दिवस झाले की आमची भेट नाही आहे, पण व्हिडिओ कॉलमधून आम्ही रोज एकमेकांशी बोलतो आणि तो मला विचारतोय की मम्मा तू कुठे प्रचार करते, तू काय करते, तू जेवली की नाही. त्यामुळे ह्या प्रकारचं एक संभाषण आमच्यामध्ये होत आहे. त्यालाही उत्सुकता आहे की आता मम्मा इलेक्शनला उभी आहे तर मम्माला काय रिझल्ट मिळणार आहे. तर त्या पद्धतीचं एक साधारण सध्याचं वातावरण आहे. पण मला एक म्हणजे एक चांगली गोष्ट ही आहे की माझा मुलगा पण लहानपणापासून माझा संघर्ष बघत आलाय. तो सहा महिन्याचा होता तेव्हापासून मी त्याला घरी आईकडे ठेवून मी माझ्या कामाला लागले होते, कारण तेव्हा नुकतंच बाबूजींचं निधन झालेलं होतं. त्यामुळे त्याच्यानंतरच्या सगळ्या काळामध्ये त्यांनीही बघितलंय की आई काम करते, आई लोकांशी भेटते, आई बाहेर असते, आई महिलांमध्ये असते, आई खूप थकते कधी कधी. त्यामुळे त्यालाही लहानपणापासून ही सवय पडलेली की ही असंच काम करणार आहे, आपण थोडंसं स्वतःला समजावून घ्यावं. त्यामुळे त्या पद्धतीने तोही अगदी कणखरपणे माझ्या पाठीशी उभा आहे असं म्हणायला हरकत नाही.
शिर्डी मतदारसंघातील कोणती कामे अशी प्रलंबित राहिलीत असं तुम्हाला वाटतं की जे तुम्ही निवडून आलात तर त्या करू शकाल पुढे?
आपण काही गोष्टी आता ह्याच्या आधी बोललो आणि काही गोष्टी ज्या <coughs> प्रामुख्याने गरजे करण्याची गरज आहे जे मला वाटतं ते म्हणजे सर्वात पहिलं युवकांसाठी खूप काम करण्याची गरज आहे. आपल्या भागामध्ये सुशिक्षित युवकांची एक मोठी फळी आहे ज्यांना कामं नाही आहेत, त्यांना हाताला नोकऱ्या नाही आहेत. माझ्या सगळ्याच एकूण जाहीरनाम्यामध्ये मी त्याबद्दल बरंच काही बोललेले आहे. छोट्या छोट्या पद्धतीने आपण कसे ते नोकरीधंदे उपलब्ध करून देऊ शकतो, एखादं I T hub आपल्याकडे होऊ शकतं का? आपण शिर्डीमध्ये आहोत जिथे एअरपोर्ट आहे, रेल्वे आहे, बसची कनेक्टिव्हिटी उत्तम आहे, समृद्धी मार्ग जवळून गेलेला आहे, नाशिक हायवे आपल्या जवळ आहे आणि येणारा जो एक रेल्वेचा पण एक जो प्रकल्प आहे तो पण आपल्या मतदारसंघाच्या जवळून जातो. त्यामुळे या अनुषंगाने एखादं I T hub तिथे होऊ शकतं का? मुलांसाठी अजून काय आपण करू शकतो युवकांसाठी, हा एक प्रलंबित खरंच मोठ्या प्रमाणात आहे. पर्यटनाच्या माध्यमातून बरंच काही आपल्याकडे येऊ शकतो. आज आपण अकोल्यामध्ये आहोत, आमचा अकोला तालुका अतिशय सुंदर आणि अतिशय पर्यटनासाठी उत्तम असा तालुका आहे, त्याच्यामध्ये खूप डेव्हलपमेंट व्हायची गरज आहे. खाली आपण गेलो तर शिर्डी, शनी शिंगणापूर अशी दैवस्थानं आहेत की जिथे आपल्याला काही पर्यटनाचे काही गोष्टी करतात. असे खूप सारे प्रश्न आहेत आणि खूप सारे मुद्दे जे जर काम करायची खरं तर माझी इच्छा आहे, मी बोलत राहते दोन तास याच्यातच जातील, पण ही जर जर एखादी संधी मिळाली तर आपण निश्चित त्या सगळ्या गोष्टींवर काम करणार आहोत.